ए रियांश, रियांश आम्ही चाललोय फिरायला. बाबा पण आले बघ. रियांश आम्ही चाललोय फिरायला. चला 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 चला. कुठे चालला रियांश? रियांश तो कुठे चालला? ह फिरायला चालला? कुठे जायचं फिरायला? भूर जायचं? सांग त्यांना कुठं जायचं, कशावर जायचं? गाडीवर? आपण पायी पायी जाऊ ना लांब. जायचं पायी पायी चालत चालत. ह चला. फुल घे. फुल घेतो का? फुल पाहिजे तुला? हां जा तू, जा पुढे पुढे जा. बाबाला बाबाला हात पकड. ते बघ, घे तुला. घेतो का तुला? घे. अरे वा, मला रे, मला नाही दिलं तू.
बापाला वायला, बापाला वायचं बरं का, वायचं बरं.
हम्म. हा घे. चल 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 चल. या इकडे बघ, इकडे बघ.
हो बघ हो.
अरे पळा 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 पळा. ये पकडा पकडा पकडा. समोर बघ, समोर बघ. बसा. घे, बस इथे, बस इथे बस. बाबा येत आहे. बसतो इथे, बस. शाळा कोणाची आहे रे? कोणाची शाळा आहे? हा, शाळेत तुला कोण घेऊन येतं? कोण? हा, शाळेत तुला कोण घेऊन येतं? शाळा आहे.
शाळा आहे
आजी येते का तुला घेऊन?
प्रसाद
घे घे प्रसाद घे
दर. हा घ्या, चावून चावून खा.
घे.
हा प्रसाद नाही
नाही? हा हाय, मी इथेच आहे. घे ना, घे प्रसाद.
नाही. शाळा आहे रे, शाळा आहे, शाळा आहे.
खोबरं आहे, खोबरं.
अरे बापरे. हं? हं? नाही ना, होतं ना. कुलूप लागले बा, कुलूप आहे, कुलूप,
कुलूप आहे, कुलूप शाळेला. सुट्टी आज, सुट्टी आज बघ.
कुलूप आहे नाही बा ना, कुलूप आहे ना.
हम्म.
चला.
रियांश, तू गार्डन मध्ये आला?
हा हा बाप्पा करायला.
हा, बाप्पा करायला.
हा.
इकडे पण आहे जय जय बाप्पा.
तिकडे गार्डन आहे ना. हा हा हळू.
हळू हळू हळू.
लय लांब उठायला तू हळू ना, नाही तर बाहेरूनच कर.
बाहेरून कर.
तू हो, इथून.
कर जय जय बाप्पा कर.
ये.
कर, तिकडे जा. हा, कर बाप्पा.
बाप्पा पाहिजे ये, पाहून जाय जाय जाय
थांब थांब, नको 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 नको. कर जय जय बाप्पा कर.
कर बाप.
हात जोड. हा.
यांच्या तिकडे जाऊन दर्शन राहू दे ना, राहू दे.
कुठे चालला तू? चल पळ. या दे टाळी. इकडे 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 दे टाळी दे मला, दे टाळी दे इकडे टाळी.
त्याच्यानंतर लॉलीपॉप, त्याच्यानंतर ते ओ D S O D S what is your name?
I am Kavya. I am Nishu.
My name is Nishu.
मला शेती बसला बसत आहे.
बसवतो सोड सोड सोड.
मला एक बुक्की, मीच मला एक बुक्की आहे.
आणि
तुला जोरात.
तुला कटकट आवाज काढून देऊ का? एक काठी आणि काठी एकदम भारी कटकट
कुठं?
<laughs>
आवाज काढून.
कट कट. कुठे?